तर हलद घेऊन आलेले आहेत आमचे पब्लिक. तर या पोरांचा काहीच काम ना, सगळे फोन ये बिल ये, तर सगळी गेमच खेळतात. हे बघा, यो कधी 6 वर्षांची एकदा आले.
6 वर्षां.
आता काय आहे?
आगोटचं बेडू, आगोटचं बेडू.
सगळे हे बघ.
पैसे दिला हजेरीचं.
आता एंट्री होणार बैलाची, टेन्शन घ्यावं नका, 3 बैला येणार येतात.
अच्छा अच्छा, सगळे.
दर्शन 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 नाही, दर्शनला भेटलं, दर्शन नाही.
यो नाव सांगा सगळ्यांना. इकडे दादा पण आलेला आहे. दादा पण फुल ड्रेसिंग मारून आलेला आहे. कवरे लवकर जेवतो. ए, काय जेवतो काय? कवरे लवकर जेवतो. लोक आली पण ना अजून. या याने भात संपवला. ते भात तिकडे सगळा मटण बिटन अर्धा गेला याने. बघा काय आहे?
सगळ्यांची ड्रेसिंगच आहे. अच्छा अच्छा अच्छा, ड्रेसिंगच आहे. दादा दाखवतो मला डायरेक्ट. मस्त काय आता कुर्ता घालून रेडी झालेलो आहे. इथे चहा टोचता जाम टोचतो जरा, पण यो करू. आतमध्ये टी शर्ट घातलं आहे तरी पण पण हाताचे इकडे ना ते गरमी होईल त्याच्याला हाफ टी शर्ट घातले, म्हणजे जाम टोचतो. आता बघा कुर्ता आहे <laughs> कसला करते कांदा. हॅलो हॅलो, आता सगळी जमतान कुर्ता बिर्ता घालून सगळी.
आम्हाला कुर्ता नाही दिला का?
हा या ना, या ना, कुर्ता नाही आला काय?
सेम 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 कलरचे टी शर्ट.
अरे हाबिदाची टी शर्ट दिले.
<laughs> अभिदास ये बघा, यो पण आलेला आहे कुर्ता घालून. मी पण बाबा.
काय बोलतो?
काय काय फोटो वाटू का?
फोटो फोटो
थांब उद्या भेट, मग उद्या वाटवतो.
झेप्टो कर, झेप्टो.
झेप्टो करू का? हा थांब, 10 मिनिटांनी येईल. 1 सेकंड लागतील, थांब. ये बघा, यो यो आला ना, घेतला पाणी थंडा. हे काय काय घेतात ये भाई मॅनेजर. अरे मॅनेजर यांचा जेवाचा तयार झाला. झाला का तयार? झाला रेडी? काय काय जेवायला? भात आता आता टाकतं का? हा हा.
आपले योगादा सगळे आपले गँग आहे. बायला येणार आहेत का? आणणार आहे? चला चला, कामच झालं माझा नाचाला. घेईन घेईन, डन डन. यो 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 पण शर्तींचा फॅन आहे. आता नाही का? नाही नाही. हे बघा यो, हे बघा यो यो तांडा बिटा तांडा याने बघा.
आता आलं मांडवण.
हे आता ना यो कवनशी कवनशी ना.
कुठे गेलतो सांग? काय आम्ही खायला गेलतो.
कुठे गेलता का? खायला गेलता तरी पण तिकडे थंडा पिला ना भाई.
मग 9वा क्लास येऊ.
यादा पण बघा. यो यो लपवले याने, याने लपवलेला आहे. यो बघा याने पण याद बाबा.
याचा 11 वगैरे 12 चालू असेल.
मग कशी केतन बघा. मस्त आलेलो आता हेल्पियाला. तर आता हेल्पितो आणि भेटतो आमच्याशी थोड्या वेळाने.
तर 9 वाजले, आता जाऊया मांडवण. तर चला या काय पण या, चल चल.
आणि चाललेली आहे. चला आता. तर काही जेवायला घेतलेला इकडे डाल आहे ना, इकडे मटन. हे बघा यो पण याने ना यो पण आहे बाबा. याने आपल्यावर चिटिंग केली, आपल्याला दोन खावले ना आणि अर्धी घेतली. यो पण यो पण. तर इकडे सगळे जेवतान बघू शकताय. पोपट बाबांनी भाजी घेतले. भाजी भाजी खाता मटन नाही. जेव्हा इकडे पण सगळे आहेत, नानी इकडं, आई मम्मी आहे.
ए युट्यूबर युट्यूबर असला अक्का टाकून दिला हा. हे बघ, हे बघ, हे बघ हा, अक्का टाकून दिला, वेस्ट केला सगळा.
मी नाही सांगलेला त्यांनी, त्यांनी मला दिलेला, त्यांनी दिलेला मला, त्यांनी दिलेला.
अक्का वेस्ट केला हा, अक्का वेस्ट केला. गप, मग तुला सांगतो ना हा. हे बघ कसं कौसा घेतले.
यो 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 कहू ते घेतले.
ए, घ्या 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 घ्या, येत नव्हता. यो नाचत होता, याला नाचवला.
तुझ्या पुढेच केलंय चेंजिंग, आला साऊंड जातो ट्रेंडिंग, कॉम्पिटिशनला माझ्या पुढं नाही चालत डांगडिंग. तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग, तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग. दिला तुझा.
Fortuner, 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 Fortuner.
तांबडी चामडी ही चमकते उन्हात लका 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 लका. तांबडी चामडी ही चमकते उन्हात लका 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 लका. तांबडी चामडी ही चमकते उन्हात लका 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 लका. तांबडी चामडी ही चमकते उन्हात लका लका. खादीचा पांढरा शर्ट खाकी पॅन्ट टाकून मी टकाटक, चेहऱ्यावर तेजपणे चकाचक. आवाजात वजनी बोलण्यात नाचात म्हणून तर ऐकणारे नाव घेतात हक्कानं. जे तुला डाग दिसतात अंगावर माखलेलो मातीच्या रंगात, जे पण काही दिलेले देवानं मिरवतोय हक्कानं. क्लब मध्ये क्रिटिक्स तर मराठी वाजणारा हमखास. आपल्या कामात नाही कधी काय शंका, क्राऊड मध्ये दंगा बघ साक्षीला.
तर गाईस, कसं वाटलं मला हल्दीचा ब्लॉग? भारी वाटलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशनला ऑल करून सेट करा. Thank for watching guys, bye.